ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
करायचं. हे बघा, डोळ्यासाठी आपण काही करायची गरज नसते, म्हणजे खाजगी उपाय करू नये. आजही तुम्हाला सांगतो, डोळ्यात खडा पडला, लोणी टाकतो आपण, गाईचं तूप टाकतो. अहो, गाईचं तूप टाकल्यानंतर जंतू त्याच्यात 10 पट जमतात, का टाकावं? पण ते गाईचं तूप किंवा लोणी डोळ्यात टाकू नये. आलं लक्षात? जिभेनी खडा काढू नये आणि आपल्या डोळ्यासाठी अशा प्रकारच्या अघोरी गोष्टी करू नये. डोळा चांगला ठेवण्यासाठी जसं तुम्हाला सांगितलं 2 वेळा धुवावा, तसंच आपला डोळा पाहत नाही, फोटो काढतो आणि मेंदूपर्यंत घेऊन जातो. इथून इथपर्यंत घेऊन जायचं काम अजीवनसत्व करत असतं. आणि म्हणून अजीवनसत्व हे गाजर, पपई, शेवग्याची शेंग, हिरव्या भाज्या याच्यात असतं. आणि म्हणून आपण गाजर, पपई, शेवग्याची शेंग घ्यावी. समजा मी असंच सांगितलं तर पुढच्या वेळेस महाराज साहेब म्हणणार तुझं फलटणचंही भाषण चुकलं, कारण मी गाजर सांगितलं. घरी गेल्यानंतर माझ्या सगळ्या आया लेकराला गाजराचा शिरा, गाजराचा उपमा, गाजराचा रस, गाजराची भाजी, ते गाजरासारखं खूप, कारण आपल्याला अतिशयोक्ती करायची सवय आहे. आणि म्हणून गाजर लहान आठवड्यातनं एकदा, पपईची एक फोड, शेवग्याच्या शेंगा सांगायचं मी आता बंद करणार आहे, कारण एक आई शेवग्याच्या शेंगा घेऊन माझ्या उपडीत आली. ती मला म्हणते, बघ घेऊन आले शेवग्याच्या शेंगा, हे लेकरू खातच नाही. मी म्हणलं ते शेंगा खायला काय शेळी आहे का? तर तुला ह्या शेंगाची भाजी करून खाऊ घाल. तर शेंगाची भाजी करून खाऊ घाला, शेंगा नाही, कारण त्याच्या भाजी खाल्ल्यानंतर त्याच्या सालीमध्ये ते व्हिटॅमिन ए असतं. आपण असं केलं तर आपले डोळे चांगले राहतात, बाकी डोळ्याला काही करायची गरज नाही. पण आपल्या लहान लेकराचे डोळे तिसऱ्या महिन्यापर्यंत त्याला सगळी नजर येते. आली नाही तर ताबडतोब दाखवा. समजा डॉक्टर म्हणले ह्याला मोठं होऊ द्या, तर असं समजा की त्या डॉक्टरकडे तपासायची सोय नाही, भूल देऊन तपासलं पाहिजे. बाळ 2 महिन्याचं, 1 महिन्याचं काही असो, त्याला दिसत नसेल तर भूल देऊन तपासणाऱ्या डॉक्टरकडे न्या. वय वाढवत बसू नका, जितकं वय वाढेल तितके डोळे आंधळे होतात. तिसऱ्या महिन्यात त्याला दाखवून घ्या, तिसऱ्या वर्षात त्याचा चष्म्याचा नंबर आहे का बघा, आणि 5व्या वर्षात शाळेत जाताना एकदा डोळे तपासा. कारण एखादा डोळा अशक्त असेल किंवा तो तिरपा असेल तर त्याच काळात तो नीट करणं शक्य आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.